ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, माझं नाव Ankita Lande Patil. Delivery boy ह्या फिल्ममध्ये माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे डॉक्टर अमृता देशमुख. ही मुलगी स्ट्रेट फॉरवर्ड आहे, पॅशन ड्रिवन आहे, तिला जे करायचं आहे ते ती करते आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग की तिला लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. तिच्या शिक्षणाचा फायदा तिला स्वतःपुरतीच नाही ठेवायचा आहे, तिला लोकांची मदत करायची म्हणून ती एका गावात जाते आणि त्या गावात तिला सरोगसी क्लिनिक म्हणजे फर्टिलिटी क्लिनिक ओपन करायचं आहे. तर त्यासाठी ती त्या एजंटला भेटते, जे कॅरेक्टर प्रथमेशचं आहे आणि त्याचा मित्र पृथ्वीकचं जे कॅरेक्टर आहे. सो ह्या दोन अतरंगी मित्रांमध्ये जी हुशार डॉक्टर जी आहे ती मी आहे आणि हे तिघं मिळून कसं ते गावात ते सरोगसी क्लिनिक ओपन करतात आणि त्या बायकांना आणतात किंवा ते जेव्हा त्या बायकांना कन्व्हिन्स करायचं असतं तेव्हा काय मजा होते आणि ते कसं पुढं जातं. कारण की एक ट्विस्ट पण आहे जो मी ट्रेलरमध्ये एवढा रिव्हील नाही केला आहे. तुम्हाला विजय सर दिसत असतील, विजय पटवर्धन सर माझ्या ऑपोजिटला जे क्लिनिकचं हे, जसं जर तुम्ही ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट आहे. विलन तर असतोच प्रत्येक फिल्ममध्ये, सो विलन पण आहे. तर ते कसं अनफोल्ड होत जातं आणि पुढे एंडला काय होतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सिनेमाच पाहावं लागेल. पिक्चरच्या विषयी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सरोगसीवर भाष्य करणारा आमचा चित्रपट आहे. प्रत्येकाला माहिती असतं म्हणजे बोली भाषेत की सरोगसी हा शब्द ऐकला असतो आपण, पण ॲक्च्युअल काय आहे सरोगसी म्हणजे ॲक्च्युअल काय हे कुणाला माहीत नसतं. तर मग आमच्या सिनेमा थ्रू आम्ही एवढा छान लिहिला आहे तो, एवढा सुंदर पद्धतीने मांडला आहे तो विषय की ऑडियन्सला ते कळत जातं की सरोगसी म्हणजे काय, त्याच्या आजूबाजूला फिरणारी जी सर्कमस्टान्सेस किंवा जे प्रॉब्लेम्स होऊ शकतात की जरी आपण मॉडर्न विचाराचे आहोत, सिटीमधून येतो, लिबरल असलो तरी पण संपूर्णपणे सरोगसीला एक्सेप्ट नाही केलेलं, तरी पण लोकं थोडंसं अजून ह्याच नजरेने बघतात त्याला की अरे कसं म्हणजे दुसऱ्यांचं बाळ असंच वाटतं लोकांना. But then this film can tell you की नाही, असं नाही आहे, ते एका पॉझिटिव्ह वेनी तुम्ही त्याच्याकडे बघू शकता. दुसरी गोष्ट अशी की ज्या बाईला आई पण अनुभवता येत नाही ती बाईच नाही असं समाज कन्सिडर करतं आपलं, की सुहागन पेक्षा सुहासिनी जे म्हणतो आपण, सवाष्ण्या जेवायला घालतो तेव्हा ज्यांना मूल नाही त्यांना पण नाही बोलवत, कारण की it is considered negative असं. पण ते तसं नाही करावं आणि त्याच्या वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत की कसं एक्सेप्ट केलं पाहिजे किंवा ह्या गोष्टी जर नसतील तर काय होऊ शकतं किंवा त्या बाईला काय वाटत असेल, ते थोडं थोडं दाखवलं आहे जे लोकांना कळेल. पण असं बंबार्ड नाही केलं की अरे हे असंच हे बघा, म्हणजे जे म्हणतो ना स्पीच किंवा लेक्चर असं नाही आहे. खूप हसत खेळत मज्जा वगैरे अख्ख्या आहे फिल्ममध्ये. सो तुम्हाला हसत खेळत अख्खं कळत राहील फिल्ममध्ये की सरोगसी म्हणजे काय, की त्या बाईच्या फिलिंग्स काय असतात, किंवा ज्या सरोगेट मदर्स असतात त्यांना आर्थिक परिस्थिती त्यांची एवढी चांगली नसते म्हणून त्या हे पाऊल उचलतात की ठीक आहे, आपली घराला ह्याची पण मदत होऊ शकते आर्थिक स्थितीवाईज. तर मग त्यांची मनस्थिती काय असते, ते काय करत असतात. सो हे सगळ्याचं अमलगमेशन आपण म्हणतो की एक मिक्सचर ऑफ ऑल इमोशन्स आणि हे सगळं. सो असा आमचा सिनेमा आहे.
चित्रपटामध्ये गाणे वगैरे किती आहेत किंवा काय?
सो आमच्या फिल्ममध्ये दोन गाणी आहेत. एक भाऊचा नातखोळाचं तुम्ही ऐकलंच असाल, आणि दुसरं गाणं तू आई होणार, जे मला असं वाटतं हे कल्ट सॉन्ग बनू शकतं. पूर्वीच्या सिनेमामधलं तू आई, काय आपलं जुनं गाणं लक्ष्मीकांत सरांच्या फिल्ममधलं, काय तोंडावर नाव आहे, कोणीतरी येणार येणार ग, हे आधी जे आपलं कल्ट गाणं आहे कोणीतरी येणार ग, डोहाळे जेवणाचं, तर मला असं वाटतं हे गाणं पण त्याच वाटचालीला किंवा त्याच झोनमधलं गाणं आहे की ते प्रत्येक ठिकाणी वाजेल, म्हणजे प्रत्येक बेबी शॉवरला हे गाणं वाजेल I would say, आणि हे गाणं राहील फॉर एव्हर जसं ते गाणं होतं. सो खूप मजा आली आणि तुम्ही बघूच शकता की हे गाणं किती सुंदर पिक्चरायझेशन आहे, त्याचं बोल किती सुंदर आहे, ते दिसतं एवढं कलरफुल आहे. तर I am pretty much sure की तुम्हाला सगळ्यांना ते खूप आवडेल आणि फिल्म पण खूप आवडेल.
खरं तर चित्रपटाचं कथानक म्हणजे पूर्ण समाज अमान्य पद्धतीने जाते म्हणजे, आणि इतका म्हणजे महत्त्वपूर्ण विषय तुम्ही एवढ्या विनोदी पद्धतीने मांडला असं ट्रेलरमधून तर दिसतंय. तर काय अनुभव होता यामध्ये नेमकं म्हणजे?
तुम्ही जसं बोललात तसंच की सिरियस विषय आहे, पण आता लोक सिनेमांमध्ये का जातात, कारण की त्यांना एंटरटेनमेंट पाहिजे, मजा पाहिजे, सिरियस बघायला नाही आवडत जास्त कुणाला. तर जसं ऑडियन्सची इच्छा असते, ऑडियन्सला जे पाहिजे आम्ही तेच डिलिव्हर करतोय एक्झॅक्टली, की आम्ही सांगतोय, आमचा एक मेसेज पण पोचवतोय, पण ऑडियन्सला कसं पाहिजे असते, मज्जा पाहिजे असतात, गाणी पाहिजे असतात, विनोद पाहिजे असतात, कलरफुल एकदम मस्त, तर त्याच पद्धतीने आम्ही ते करतोय.
प्रेक्षकांना आव्हान.
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की प्लीज आमचा चित्रपट थिएटरमध्येच जाऊन बघा. 9 तारखेला आमची फिल्म येते. तुम्ही जसं गाण्यांना, ट्रेलरला, टीजरला प्रेम दिलं तसं प्लीज आमच्या चित्रपटाला सुद्धा प्रेम द्या. धन्यवाद.
ओके.